Welcome back to my channel Satya's mommy. पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप असं स्वागत आहे. आज दिवसभरात ना खूप कामं करायची होती, पण रात्री आम्ही एक खास गोष्ट घरात आणलेली. खूप दिवसापासून माझा हट्ट चालू होता की मला इंडोर plants घ्यायचे आहेत आणि शेवटी दिवाळीचाच मुहूर्त लागला. काल संध्याकाळी आम्ही नर्सरीमध्ये गेलो होतो आणि तिथून मी दोन तीन प्लांट आणलेले आहेत. चला तर मग तुम्हाला मी ते प्लांट दाखवते. मी ना संध्याकाळी जातानाच ठरवलं होतं की मला रबर प्लांट घ्यायचं आहे आणि माझं लक बघा, तिथं गेल्यानंतर एकच शिल्लक राहिलं होतं त्यांच्यापाशी आणि ते मी परचेस करून आणलं घरी. आणि तिथून येता येता माझी करामत म्हणजे तिथून मी एक स्नेक प्लांटचं कटिंग आणलं होतं, ते आता मी या कुंडीमध्ये अर्धं लावलेलं आहे आणि अर्ध वरचा तुकडा असा थोडासा क्रॉस करून प्रपोगेशनसाठी एका काचेच्या ग्लासात पाण्यामध्ये ठेवलेला आहे. आणि हे बघा, एक छोटंसं स्नेक प्लांट आहे, हे मी किचनच्या शेजारी ठेवायला आणलेलं आहे.
आणि हे बघा.
हे कोर्डिलाईन एक प्लांट आहे. इंडोर आणि आउटडोअर आपण दोन्ही ठिकाणी ठेवू शकतो आणि हे दिसायला देखील सुंदर आहे. म्हणून हे जे कोर्डिलाईन प्लांट आहे आणि रबर प्लांट आहे आणि त्यासो त्याचबरोबर स्नेक प्लांट जे आहे त्याला जास्त पाण्याची गरज लागत नाही. आठवड्यातून आपण दोनदा जरी टाकलं किंवा मग माती सुकायला लागलेली दिसली तेव्हा जरी टाकलं तरी ते झाडं एकदम टवटवीत आणि फ्रेश राहतात. चला असो, या झाडांसाठी मला आता कुंड्या पण घ्याव्या लागतील आणि या माझ्या झाडांचं कौतुक तर आधेमध्ये असं होतच राहणार आहे. दिवाळीच्या निमित्ताने का होईना काहीतरी नवीन सुरुवात झाली. आणि हे बघा काय चाललंय, मस्तपैकी दोघांची सर्कस चालू होती. सत्याचे पप्पा जर घरी असतील ना तर ती माझ्याकडे यायचा हट्टसुद्धा करत नाही आणि नेहमी पप्पांसोबतच फिरत राहते. का माहिती का, पण बाप आणि लेकीचं नातं जरा वेगळंच असतं नाही का? पप्पांच्या खांद्यावर तर खूप वेळ खेळून झालं तिचं आणि नंतर तिने हट्ट चालू केला की मम्मीकडं जायचं आहे. तर कशी बशी ती माझ्याकडं आली खरी, पण मला पण तिने खांद्यावरच घ्यायला सांगितलं. कसं बसं मी तिला खांद्यावर घेऊन बसले आणि थोड्या वेळ खेळवलं. बघताय ना कसा आगाऊपणा चाललाय आणि असे नखरे आमचे रोजचे चालू असतात बरं का. खेळपुराण तर खूप झालं, पण आता कामाची वेळ होती. पटपट सगळ्या जाळ्या काढून घ्यायच्या ठरवलं आणि हा झाडू दिसतोय ना, ह्याने खूप सोप्या पद्धतीने सगळ्या जाळ्या आता निघतायत. कारण छोट्या झाडूने एकतर माझी हाईटवरती पुरत नव्हती आणि आता या झाडूने पटपट सगळी कामं सोपी होऊन गेलेत माझी.
दसऱ्याच्या वेळी ना वरच्यावर सगळं झटकून पुसून घेतलेलं होतं, पण आता या दिवाळीला तर ठरवलं आहे की पूर्ण घर असं डीप क्लीन करून घेते. सगळ्या जाळ्या वगैरे सगळं छान असं काढून घेणार आहे. आणि घरात एक होम थिएटरचा मोठा बॉक्स होता, त्याच्यामध्येच मी सगळ्या चपला, शूज सगळं भरून ठेवलं होतं. ते आज जरा नीट करून घेणार आहे आणि या कोपऱ्याचा जरा लुक चेंज करावा असं पण वाटतंय. चला तर मग बघूया पुढे काय होतंय, करते की नाही करत ते तुम्हाला दाखवतेच यात. आज ना किचनमधली खिडकी जी आहे ना ती पण चांगली स्वच्छ घासून घेणार आहे, कारण स्वयंपाकाचं जे तेल उडतं ना आणि पूर्ण जाळी त्याने तेलानेच पॅक होऊन जातीये. ते आज जरा छानपैकी घासून घेते, म्हणजे हवा पण मोकळी खेळती राहील आणि घरामध्ये फ्रेश पण वाटेल. इतर वेळी तर सत्यामुळे मला वेळ मिळत नाही, पण सणासुदीच्या निमित्ताने का होईना घराला पूर्ण माझा हात लागतोय आणि सगळं घर छान साफ होतंय. किचनमध्ये पण ना खूप जाळ्या झालेल्या होत्या, कारण रात्रीचे जे लाईटचे किडे येतात ना ते सुद्धा त्या जाळ्यांमध्ये अडकून पडले होते आणि त्याच्यामुळे पूर्ण असं घाण वाटत होतं. ते आपण आज छान अशा क्लीन करून घेतल्यात.
सगळ्यांच्या
त्याच घरी आता दिवाळीची साफसफाई चालू असेल आणि तुमच्या घरी दिवाळीची साफसफाई झाली की नाही हे कमेंट करून नक्की सांगा. दिवाळीचा किराणा तर अगोदरच भरून ठेवलेला मी, पण वाटलं होतं की सगळ्यात अगोदर तेच करून घेईल, पण परत वाटलं घराची साफसफाई स्वच्छता अगोदर करून घ्यावी आणि नंतरच मग सगळा किराणा आणलेला जो आहे त्याचा फराळ बनवता येईल. बाथरूमच्या भिंतींवर सुद्धा खूप जाळ्या झालेल्या होत्या, त्या पण आता काढून घेतीये. चला, हॉल आणि किचन तर एकदम साफ चकाचक झालं, पण आता बेडरूम स्वच्छ करायची होती. बेडरूममध्ये जाळ्या झालेल्या त्या अगोदर काढून घेतल्या. त्यानंतर खिडक्या पण पुसायच्या राहिलेल्या आहेत, त्या पण एकदम स्वच्छ ओल्या कपड्याने पुसून घेणार आहे, म्हणजे जाळी पण होणार नाही आणि परत डाग पण उमटणार नाही त्याच्यावर.
सगळं साफ करताना पूर्ण घर तर छान दिसतंयच, पण ह्या ज्या वॉल पेंटिंग्स आहेत ना, ह्या एकदम डेकोरेशनसाठी छान वाटतात. अशा मी मेशोवर बघितल्या होत्या, पण मला त्या परचेस करायच्या नव्हत्या. काहीतरी क्रिएटिव्ह घरात करून स्वतःच्या हाताने लावावं, त्यासाठी मी या पेंटिंग्स हाताने बनवलेल्या आहेत. बघता बघता एक तास कसा गेला हे पण समजलं नाही. आणि आता चला खिडक्या एकदम स्वच्छ चकाचक करून घेऊया. पहिल्यांदा ना सगळे पडदे मी एका साईडला करून घेते, म्हणजे पाण्याचे डाग वगैरे त्याला लागणार नाहीत आणि ते खराब पण होणार नाही. रोजच्या रोज ना असं डीप क्लीन करता येत नाही, कारण घर जरी अस्वच्छ झालं तरी लहान बाळ घरात आहे, त्याच्यामुळे बाळाकडे जास्त लक्ष जातं आणि आपल्या घराकडे जरासं दुर्लक्ष होतं. पण दिवाळी दसऱ्याच्या निमित्ताने का होईना आपलं सगळं घर स्वच्छ होतंय हे बघूनच मनाला असं शांत वाटतं. जेव्हा आम्ही दोघेच होतो, सत्या नव्हती, तेव्हा आम्ही दोघे मिळून पण दिवाळी दसऱ्याची घरातली स्वच्छता म्हणा किंवा मग एखादं दुसरं कोणतं काम असेल तर दोघं मिळून करायचो आणि तेव्हा वेळही मिळायचा. पण आता ना सत्याच्या पप्पांना आज जरा कामं होती आणि त्याच्यामुळे मी पण जास्त काही वाट बघितली नाही. म्हटलं लगेच लगेच आपण स्वच्छता करून घ्यावी. फॅन पुसताना ना ह्या झाडूनेच खूप वेळा ट्राय केलं, पण याने काही जमेना आणि धूळ पण निघत नव्हती. तर विचार केला की वरती जर बेडवर खुर्ची ठेवली तर माझा सहजासहजी वरती हात पुरेल, तर तीच आयडिया मी ट्राय करते आता. पहिल्यांदा वरती चढताना थोडीशी भीती वाटत होती, पण परत एकदा वरती चढले की एकदम सोपं होऊन गेलं सगळं. आणि असं पण नाही येत नाही येत म्हणून आपण तशाच गोष्टी ठेवून देतो आणि त्या आपल्याच्याने कधीच करणं होत नाही.
आम्ही
जेव्हा पुण्याला आलो होतो ना गावाकडून, तेव्हा पहिल्यांदा हा फॅन विकत घेतला होता आणि आता बघा त्याची अवस्था काय झालेली आहे, खूप खराब झाला आहे. पण आता बघू, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तो देखील बदलून टाकायचा आहे. आणि इथे बघा सत्या पण आता मला मदत करायला लागली आहे. गॅलरीच्या भिंतींवर आणि खिडकीवर पण खूप जाळ्या झालेल्या होत्या, त्या पण हातासरशी काढून घेतल्या.
ल्या.
बेडरूमच्या दोन्ही खिडक्या पण चकाचक एकदम स्वच्छ अशा पुसून झाल्या. आता फक्त हॉलची खिडकी राहिली होती, ती पण आता लगेचच्या लगेच पुसून घेते.
घरामध्ये एवढे सगळे स्विचबोर्ड आहेत, पण वापर करताना एवढं काही लक्ष जात नाही की एवढी धूळ झालेली असेल, पण आज ते सुद्धा एकदम स्वच्छ करून घेतले. सगळ्या घरातले बेडरूम, हॉल, किचनमधले सगळे स्विचबोर्ड चांगले स्वच्छ पुसून घेतले आणि त्यानंतर हा जो बॉक्स आहे त्याचा मला शूज रॅक बनवायचं होतं, पण ते काही माझ्याच्याने बनवणं झालं नाही. पण आता आहे तसंच व्यवस्थित करून ठेवते.
हे नीट करते.
करता करताना एक डोक्यात आयडिया आली आहे, तो एक्सपेरिमेंट एकदा ट्राय करून बघू की कसं वाटतंय. हा जो कार्डबोर्डचा बॉक्स आहे ना, तो आता उभा ठेवण्याऐवजी आडवा ठेवते, म्हणजे एका साईडला छान असा तो आर्टिफिशियल प्लांटची कुंडी जी आहे ती याच्यावर राहील आणि एकदम कोपऱ्याचा लुकच चेंज होऊन जाईल. वाटलं नव्हतं बरं का की ही कुंडी इथे एवढी छान दिसेल, पण आता सगळ्या कोपऱ्याचाच लुक चेंज होऊन गेला आहे आणि इथं शू रॅक जो बनवलेला आहे त्याच्याकडे दुर्लक्ष होऊन ह्या कुंडीकडे सगळ्यांचं लक्ष जाईल असं वाटतंय. अगोदर होत्या तशा सगळ्यांच्या चपला, शूज याच्यामध्ये व्यवस्थित ठेवून दिलं आणि सत्याचा शूज वरतीच ठेवावा म्हटलं, पण ती काही एका जागी ते ठेवीना. बघता बघता दुपार झाली आणि वेळ कसा जातो हे सुद्धा कळत नाही. घरातली कामं जर चालू केली तर ती संपता संपत नाही. हॉलमधला सगळा पसारा आवरताना सत्याच्या खेळण्यांचा मोठा बॉक्स तिला सापडला आणि तेव्हा काही ती सुट्टी देतीये. एक एक खेळणं ती लगेचच्या लगेच त्यातून बाहेर काढायला लागली आणि तिचा खेळ लगेच चालू झाला. या वॉकरमध्ये तर आता काही ती जास्त बसत नाही, त्याच्यामुळे ना आता तो मी वरती ठेवून देते, म्हणजे खाली पसारा नको. आणि हा फॅन आहे त्याच्यावर तर इतकी धूळ होते, सारखं जरी पुसलं तरी तो आहे तसाच परत होतोय. चला हातासरशी आता तो पण पुसून घेते.
दुपार झाली होती.
सत्याचे पप्पा पण जेवण करायला घरी आले होते, पण घरात एवढा पसारा बघून ते म्हटले चल थोडंसं आवरू लागतो. मग वरचा पोटमाळा त्यांनीच मला साफ करून दिला. आणि दिवाळीसाठी लागणाऱ्या पणत्या मी मागच्या वर्षी चांगल्या धुवून स्वच्छ करून एकदम छान अशा एका बॉक्समध्ये ठेवून दिलेल्या, त्या पण मला आता सापडल्यात. म्हणजे यावर्षी काही आता मी नवीन पणत्या घेणार नाही आहे, त्याच आहेत त्याच वापरेल.
एकाला
दोघं जर असेल ना कामासाठी तर लगेचच्या लगेच पटापट सगळी कामं होऊन जातात. सत्याच्या पप्पांनी वरचं सगळं आवरून दिलं आणि त्यानंतर मी किचन ओटा पूर्ण सगळं घासायला सुरुवात केली आणि वरची टाईल्स पण आता छान चकाचक करून घेते.
गॅसच्या वरच्या साईडला जी खिडकी आहे ना.
त्याची जाळी तर एवढी खराब होतीये, आज ना चांगलं निरमाचं पाणी करून त्याला चांगलं धुवून घेणार आहे. हे बघा एवढी अशी घाण निघाली आहे आणि सगळं छान चकाचक झालं की एकदम सुंदर दिसायला लागलं. वरचं सगळं क्लीन करून घेतलं आणि त्यानंतर जे किचन ओट्यावर मी रॅक ठेवते ते पण जरा झटकून घेते आणि त्याच्यावरच्या भरण्या पण पुसून घ्यायच्या आहेत, त्या सगळ्या आवरून घेतल्या.
किचन ओट्याच्या खाली ना कडापे आहे, तिथं बिनकामाचा सगळा पसारा मी तसाच्या तसा टाकून दिला होता. तर आज ते सगळं काढून घेते आणि स्वच्छ करून घेणार आहे. इथे या ठिकाणी ना मी तेलाचा डब्बा म्हणजे तेलाचं कॅन जे असतं मोठंवालं ते मी इथं ठेवत असते, पण ते एकदम तेलकट झालेलं होतं आणि ब्रशने आणि झाडूने तर काही निघणारच नव्हतं. त्याच्यामुळे, अ, भांडी घासायची घासणीच घेतली आणि त्यानेच सगळं स्वच्छ घासून घेतलं आणि छानपैकी सगळं पुसून कोरडं करून छानपैकी सगळं ठेवलंय खरं, पण आता ठरवलं आहे जास्तीचा पसारा खाली ठेवणार नाही, त्याच्यामुळे ना खूप धूळ होते तिथे.
सगळं क्लीन करून घेतलं.
अगोदर मी तेलाच्या कॅनच्या खाली ना एखादी पिशवी किंवा मग प्लास्टिकचा कागद असं काहीतरी टाकत होते, पण माझ्याकडे आता हे टिफिनचं एक झाकण होतं, ते मी आता त्याच्या खाली ठेवलं आहे, तर जास्त म्हणजे तेलकट पण होणार नाही आणि खराब आता खालचा ओटा पण होणार नाही.
चला,
एवढं तर सगळा पसारा आवरून झालेला आहे आणि आता सगळं छान झाडून घेतले, कारण भरण्या खूप घासायला काढलेल्या आहेत मी आता, कारण नंतर त्याच्यामध्ये फराळ पण मला छानपैकी सगळा भरून ठेवता येईल. बाहेर आता ना हिवाळ्याची माती पण खूप उडती आहे आणि कुंड्यांच्या खाली जी माती जाऊन बसते ती रोजच्या रोज काही झाडता येत नाही, त्याच्यामुळे आज ते पण चांगलं स्वच्छ करून घेतलं. आणि सत्याला थोड्या वेळाने ना आमचेच व्लॉग टी व्हीला लावून दिले होते, ती छानपैकी तिला स्वतःला बघत बसली होती आणि तिला ते व्लॉग बघायला टी व्हीला खूप आवडतात. ती शांत खेळतीये तोपर्यंत म्हटलं पटपट सगळं आवरून घ्यावं ना.
सगळ्यात अगोदर
जेवढ्या प्लास्टिकच्या भरण्या होत्या त्या अगोदर सगळ्या घासून घेतल्या आणि लगेचच्या लगेच कोरड्या करून ठेवून दिल्या, म्हणजे आता सगळे स्टीलचे भांडे घासायला सोपं पडेल मला आणि किचन जरा मोकळं झालं की पटापटा कामं उरकून घेता येतील.
आजचा
पूर्ण दिवस गेला पण सगळं काम तर झालं ह्याचं समाधान वाटतंय खरं. आज एका दिवसातच ना सगळी मी कामं पटापट आवरून घेतलेली आहेत आणि दिवाळीची सगळी साफसफाई आता झालेली आहे. दिवाळीचं फराळ पण चालू करायचं आहे आणि आज सत्याला थोडा वेळ पण देता आला नाही, त्याच्यामुळे थोडा वेळ तिच्यासोबत खेळत बसले.
चला यावरच हा व्लॉग.
थांबवते आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. काहीतरी नवीन पुढच्या व्लॉगमध्ये नक्की घेऊन येईल. आणि तुम्हाला व्लॉग आवडत असतील तर नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय आणि काळजी घ्या.